आज वडेट्टीवारांनी जे जगद्गुरु श्रींच्या संदर्भामध्ये चुकीचे वक्तव्य केले आहे यांचा आम्ही निषेध करतो आहे. वडेट्टीवार साहेबांनी हा सर्व प्रकार जो केलेला आहे आपली वोट बँक वाचवण्यासाठी केलेला आहे. आज आम्ही निरंतर म्हणत आहोत की हिंदू धर्म खतरे में आहे आणि हिंदू धर्म खतऱ्यात असल्याचं कारण एकच आहे का आज इतर धर्मियांवर जास्त लालन पालन करण्यात येत आहे, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे, परंतु हिंदू धर्मांना दाबण्यात येत आहे. आणि यावेळेस आम्ही प्रयत्न केलेला आहे की जे हिंदू धर्माला संरक्षण देणारे आहे, हिंदू धर्माला वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे, या सर्वांना आपण सत्तेवर आणायचा, म्हणजे हिंदू धर्माला आजपर्यंत जो राजाश्रय नव्हता तो राजाश्रय मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केला. आणि म्हणूनच आमच्या जगद्गुरु श्रीने वक्तव्य केलं की यावेळेस सत्तेमध्ये येताना साधू संतांचा आशीर्वाद त्यांनी प्राप्त केलेला आहे. आज हिंदुस्थानामध्ये, भारतामध्ये हिंदू राष्ट्र आहे, परंतु हिंदू राष्ट्रामध्येच हिंदू धर्माला आज संरक्षण नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये यावेळेस आपण प्रयत्न केलेले होते की हिंदू धर्माला वाचवण्यासाठी जे काही सरकार येणार आहे त्यांना आपण मदत केली पाहिजे. आणि त्यावर वक्तव्य करताना वडेट्टीवारांनी जगद्गुरु श्रींना अपशब्दामध्ये बोललेले आहे. हे फक्त जगद्गुरु श्रीला अपशब्द बोललेले नाही आहे, तर जगद्गुरु श्री हे षडदर्शन आखाडा परिषदेने मान्यता प्राप्त दक्षिण पीठाचे रामानंदाचार्य जगद्गुरु आहे. म्हणजेच सर्व हिंदू धर्माचे आस्थास्थान आहे, श्रद्धास्थान आहे. म्हणजे त्यांनी एकंदरीत सर्व हिंदू धर्मांवर हे टीका केलेली आहे, सर्व हिंदू धर्माचा अपमान त्यांनी केलेला आहे. या कारणासाठी विजय वडेट्टीवारांनी सर्व हिंदू धर्मीयांची जाहीर माफी मागावी, जगद्गुरु श्रींची ही जाहीर माफी मागावी. विजय वडेट्टीवारांनी अपशब्द वापरताना एकेरी भाषेचा उल्लेख केला आणि याला काय स्वप्न पडलं होतं हा शब्दप्रयोग त्यांनी केला. याला काय हे आहे हे शब्दप्रयोग त्यांनी चुकीचे शब्दप्रयोग केले की जे आज इथे बोलतानाही मला शरम वाटते, अशा प्रकारचे चुकीचे वक्तव्य त्यांनी केलेले आहे. त्यामुळे फक्त जगद्गुरु श्रींचाच नाही तर पूर्ण हिंदू धर्मीयांचा यांनी अपमान केलेला आहे. त्यामुळे यांनी माफी मागितलीच पाहिजे. मी जगद्गुरु श्रींचा शिष्य या नात्याने मी सुद्धा त्यांचा निषेध करतो की विजय वडेट्टीवारांनी त्यांना राजकीय कारण पाहिजे किंवा राजकीय प्रेरणेतून त्यांनी हे जे वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी इतर वोट बँक आपल्याकडे खेचण्यासाठी, लोकांची स्तुती निर्माण करण्यासाठी आणि मीडियामध्ये राहण्यासाठी जो प्रयत्न केलेला आहे हा प्रयत्न चुकीचा आहे. यानंतर जर विजय वडेट्टीवारांनी जर माफी मागितली नाही तर त्यांना त्यांच्या मतदारसंघातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना आम्ही मज्जाव करणार आहोत, त्यांना आम्ही प्रत्येक ठिकाणी हा निषेध करणार आहोत. आणि आम्ही यानंतरही त्यांचं कुठलंही सहकार्य किंवा त्यांच्या पक्षाचं कुठलंही आम्ही सहकार्य करणार नाही, या निमित्ताने मी सांगू इच्छितो.